धुळे येथील चावरा शाळेच्या मनमानी कारभारावर इंद्रा महिला मंडळ तयार तक्रार देऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर आज शाळेमध्ये होत असलेल्या उशिरा आलेल्या मुलांना गेट बंद करणे अथवा ग्राउंडच्या 5 राऊंड मारणे यामध्ये विद्यार्थ्यांना त्रास होऊ नये. शाळेत फादरचा झंगा चालतो का? अनेक दिवसांपासून धुळे शहरातील थंडीचं प्रमाण वाढल्यामुळे पालक शाळेमध्ये मुलांना उशिरा आणतात. अशा वेळेस मुलांना शिक्षा होणे किंवा स्कूल बस लवकर न येणं, शाळेत पाल्यांना होणारा त्रास थांबवण्याबाबत आज महिला अध्यक्ष परदेशी यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन तसेच इंद्रा महिला मंडळ एकत्र येऊन तक्रार दिली. 2008च्या ITI अंतर्गत 25% ॲडमिशन शाळेत होऊ नये यासाठी शाळेत मोठा करामत करून आपली शाळा अल्पसंख्याक करून घेतलेली आहे आणि एकही विद्यार्थी RTI अंतर्गत घेतला नाही असं देखील बोललं जात आहे. याविरुद्ध आज मिलिंद शिंदे, प्रवीण सोनार, ईश्वर डोळे, कैलास सांगळे, हेमंत गोरख पाटील, मनोहर चौधरी, संजय शिंदे, पंढरीनाथ पाटील, जितेंद्रसिंग राजपूत, विजय देवरे, दिलीप रामभाऊ पाटील, देवीदास शिंदे, सुभाष DS, Sameer तसेच रेखा निलेश, श्रीमती सुषमा नरेश वागळे यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले. तसेच एक मैदानावरील स्वच्छता ही कायम राहावी याची व्यवस्था करणं, लाईटच्या समस्या तातडीनं सोडवण्यासाठी डे नाईट पहारेकरीची व्यवस्था होण्याबाबत, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था होण्याबाबत, शौचालय स्वच्छता, गृह सुधारणाबाबत आता अजून एक ट्रॅकची व्यवस्था करू असं अनेक मागण्या शाळेकडे व जिल्हाधिकारी यांच्याकडे आज महिला मंडळ मागणी केली व पालकांनी देखील याच्यावर लवकरात लवकर कारवाई करून सहकार्य करावे अशी अपेक्षा व्यक्त केली.
नमस्कार. आज आम्ही सर्व वलवाडीवासी आणि इंद्रा महिला मंडळ धुळे सामाजिक संस्थेच्या वतीने कलेक्टर साहेबांना निवेदन द्यायला आलो होतो. 28/11/2024ला एक आम्ही क्रीडा संदर्भात निवेदन दिलं, त्याची काही दखल घेतली नाही, म्हणून आज कलेक्टर साहेबांना दोन निवेदन द्यायला आलेलो आहे. एक चावरा शाळेसंदर्भात त्यांच्या मनमानी कारभारावर वचक बसण्यासंदर्भात आणि दुसरं असं क्रीडा संकुलची दुर्दशा झालेली आहे, त्या संदर्भात आमची मागणी आहे की क्रीडा संकुलची आधुनिक ट्रॅक करून देण्यात यावी, शौचालयाची व्यवस्थित व्यवस्था करण्यात यावी. तसेच तिथे महाराष्ट्रभरचे जे खेळाडू येतात त्यांना पाण्याची व्यवस्था नाही आहे, दारू पिणाऱ्यांची जी संख्या वाढलेली त्याच्यावर त्याच्यासाठी पहरेकरी यांनी देण्यात यावे, अशा मागणीचे आम्ही निवेदन दिलेले आहे. तसेच तिथे लाईटची व्यवस्था नाही आहे, कुत्र्यांमुळे लाईट जे सिनियर सिटीजन आहे त्यांची दुर्दशा होत असते, तर ह्या सर्व मागण्या केलेल्या आहे. चावरा शाळेचं असं म्हणणं आहे की अनेक पालकांची कंप्लेंट आहे की तिथे थंडी 3 अंश डिग्रीची जी थंडी आहे शहरात होती वाढलेली, तेव्हा एक अर्धा मुलगा उशीर आला तर त्याला 5 राऊंड एवढ्या मोठ्या ग्राउंडला मारण्यात येतात, म्हणजे इतकं निर्दयीपणे ते काम करतात. दुसरं असं त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही टिळे नाही लावायचे, मग टिळे चालत नसतील तर यांचे झगे कसे चालतात, ही पण विचारणा आम्ही कलेक्टर साहेबांना करणार आहे. आणि तिथले जे शिक्षक आहे त्यांनी क्वालिफिकेशन चेक करायला पाहिजे, कारण की ते एका दिवशी पूर्ण मराठी शिकवता, एक दिवस इंग्रजी शिकवता आणि पुन्हा ज्यांना गणित येत नाही असे गणित शिकवणारे शिक्षक तिथे आहे असं पालकांचं आम्हाला म्हणणं आहे. ही सर्व चौकशी आम्ही RTE मार्फत पण काढणार आहे आणि तिथे RTE प्रमाणे 25%च्या RTE प्रमाणे ते विद्यार्थ्यांना ॲडमिशन न देण्यासाठी त्यांनी ती शाळा मान्य याची सर्व चौकशी आदरणीय कलेक्टर साहेबांनी करावी अशी आमची मागणी आहे. धन्यवाद. जय हिंद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.